नमस्कार मंडळी, welcome back to Fashion and Style. साड्या, ब्लाउजेस आणि ड्रेसेस यांच्या बदलत्या फॅशन ट्रेंडप्रमाणेच मंगळसूत्रांमध्येही नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. फक्त फॅन्सी किंवा ट्रेंडी डिझाईन्सच नाही, तर पारंपरिक मंगळसूत्रांमध्ये सुद्धा सुंदर आणि वेगळे पॅटर्न सध्या बाजारात उपलब्ध आहेत. आपण आपल्या पोशाखानुसार मंगळसूत्रांची निवड करतो. जर आपला पोशाख पारंपरिक असेल, तर त्यावर पारंपरिक मंगळसूत्र शोभून दिसते, तर फॅन्सी ड्रेस किंवा वेस्टर्न पोशाखांवर ट्रेंडी आणि हटके डिझाईन्सचे मंगळसूत्र लुकला उठाव देतात. हल्लीच्या काळात हँडमेड मोरपंख मंगळसूत्र फॅशनमध्ये खूप लोकप्रिय झाले आहे. हे मंगळसूत्र पारंपरिक आणि ट्रेंडी डिझाईन्सचा सुंदर संगम आहे. या मंगळसूत्रांमध्ये मोरपंखाच्या आकर्षक पेंडंटसह वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला नेहमीपेक्षा हटके आणि वेगळा लुक हवा असेल, तर असे मोरपंख डिझाईन्सचे मंगळसूत्र नक्की ट्राय करा. या प्रकारच्या मंगळसूत्रांमध्ये लाँग, शॉर्ट, नाजूक आणि हेवी असे बरेच प्रकार उपलब्ध आहेत. तुम्हाला तुमच्या साड्यांशी किंवा पोशाखांशी साजेसा मंगळसूत्रांची निवड करायची असल्यास या प्रकारात अनेक पर्याय मिळतील. तसेच यामध्ये हँडमेड ज्वेलरीचे संपूर्ण सेटही उपलब्ध आहेत. तुम्हाला जर सोनेरी पारंपरिक मंगळसूत्र आवडत असेल, तर त्यातही मोरपंख पेंडंटसह डिझाईन्सची एक वेगळी स्टाईल पाहायला मिळते. हँडमेड मंगळसूत्राची खासियत म्हणजे त्याचा युनिक लुक आणि उत्कृष्ट कलाकुसर. पारंपरिकतेला ट्रेंडी टच देणारे हे मंगळसूत्र कोणत्याही खास प्रसंगी घालण्यासाठी योग्य आहेत. म्हणून जर तुम्हाला हटके आणि आकर्षक स्टाईल हवी असेल, तर हँडमेड मोरपंख मंगळसूत्र तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय ठरेल. तुम्ही हे नवे ट्रेंडिंग मंगळसूत्र तुमच्या ज्वेलरी कलेक्शनमध्ये समाविष्ट करा आणि तुमच्या लुकला एक वेगळीच झलक देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.